आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अतिदुर्गम ग्रामीण भागातील वसलेले उभ्रांडे या गावी हनुमानाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व पहिल्यांदा सप्ताहाचे 3.5 दिवसाचे कीर्तनरूपी सेवा पार पडली. विशेष म्हणजे या सप्ताहाचे नियोजन येथील वाल्मिकी ऋषी तरुण मित्र मंडळ यांनी केले. त्यांना विशेष सहकार्य CTR company व वनराई संस्था मांगेलाल यांनी केली. या सप्ताहाची शेवटची सांगता हरिभक्त परायण सदानंद महाराज भोसले यांच्या कीर्तनरूपी सेवेने मोठ्या उत्साहात संपन्न झाली. तसेच वारकरी साहित्य परिषदेमध्ये काही ग्रामस्थांची सभासद नोंदणी करण्यात आली. तसेच हरिभक्त परायण गिळंदे महाराज, हरिभक्त परायण सचिव लालू आचारी, हरिभक्त परायण राजाराम महाराज, कृष्णा वाहक, हिरामन घोटे, सुरेश कोंडार, सीताराम पार्थी, बाबूलाल डहाळे उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.